संध्याकाळी चायनीजचा गाडा चालवून सकाळी रुग्णालयात साफसफाई करणारा गजानन तब्बल 22 वर्षांनी 10वी पास झालाय. जिद्दीला वय नसतं, कष्ट करायची तयारी असेल तर जगात कुठलीच गोष्ट अशक्य नाहीये हे दाखवणारी ही घटना आहे. आपल्या वाट्याला आलेला जीवघेणा संघर्ष आपल्या लेकरा बाळांच्या वाट्याला येऊ नये म्हणून गजाननने स्वतः शिक्षण घेण्याचा निर्णय घेतला. दिवसा काम आणि रात्री अभ्यास करून 38 वर्षांच्या गजाननने 10वी बोर्डात 44% मिळवलेत. गजाननने मिळवलेले 44% 100 पैकी 100 पेक्षा कमी नाहीयेत. कारण गजानन यांनी फक्त 10वी बोर्डाचीच नाही तर त्यांच्या गरिबीतल्या संघर्षाची आणि पालक म्हणून त्यांच्या कर्तव्याचीही परीक्षा दिली आहे आणि या परीक्षेत त्यांनी पैकीच्या पैकी गुण मिळवलेत. 10वी बोर्डाचा निकाल जाहीर झाला. 10वीच्या निकालात 100 पैकी 100 गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचं कौतुक झालं. या सगळ्यात 44% मिळवणारा गजानन गवई देखील कौतुकास पात्र ठरलाय. 2001 साली नववीतले सगळेच विषय नापास झालेला गजानन 22 वर्षांनंतर पुन्हा एकदा नववीत प्रवेश घेतो. यावेळी तो नववी पासही करतो, दहावीत जातो आणि दहावी बोर्डातही बाजी मारतो. विशेष म्हणजे आपल्या कुटुंबातून 10वी पास करणारा गजानन हा पहिलाच व्यक्ती ठरतो. अकोल्यातील रतनलाल प्लॉट येथे राहणारे गजानन गवई तुकाराम चौकात चायनीजचं दुकान लावतात. त्यांना 2 मुली आणि एक मुलगा आहे. दुकानात काम करताना शिक्षण घेणाऱ्या मुलांसोबत त्यांचं सतत बोलणं व्हायचं. आपले मुलंही त्यांच्याप्रमाणे शिकावेत असा विचार सतत गजानन यांच्या मनात यायचा. पण घरी सर्व अशिक्षितच. आपण शिकलो नाही तर मुलांना प्रेरणा कुठून मिळणार, त्यांना मार्गदर्शन कोण करणार, अशा असंख्य प्रश्नातून गजानन गवई यांनी रात्रशाळेत प्रवेश मिळवला आणि 9वीची परीक्षा उत्तीर्ण केली. गजानन गवई हे सकाळी 7 वाजेपासून दुपारी 12 वाजेपर्यंत रुग्णालयात काम करायचे. त्यानंतर दुपारी 12 ते 2 वाजेपर्यंत ते एका पॅथॉलॉजी लॅबवर साफसफाईचं काम करायचे आणि सायंकाळी तुकाराम चौकात चायनीजचे खाद्यपदार्थ विकायचे. अशा खडतर परिस्थितीत त्यांनी रात्रशाळेत प्रवेश घेतला. काम करून थकून भागून आलेले गजानन रात्री अभ्यास करायचे. ज्या लेकराबाळांचे शिक्षणाचे दिवस आहे, गजानन त्यांच्यासमोर अभ्यास करून त्यांनाही अभ्यासाची प्रेरणा द्यायचे. गजानन गवई यांनी गरिबीचे असंख्य चटके सहन केलेत, पण आता काहीही झालं तरी मागे हटायचं नाही अशी जिद्दच त्यांना कष्ट करायला बळ द्यायची.
दहावी बोर्डाची परीक्षा देताना त्यांच्या मनात प्रचंड भीती होती, पण त्यांनी हार मानली नाही. दिवसा काम आणि रात्री अभ्यास असा खडतर संघर्ष करत गजानन यांनी दहावीची परीक्षा उत्तीर्ण केली. एक सुजाण पालक म्हणून गजानन यांनी आपल्या लेकराबाळांना शिक्षणाचं महत्त्व पटवून दाखवलंय. स्वतः अभ्यास करून गजानन यांनी मुलांना शिक्षणाची प्रेरणा दिली आहे. पण गजानन इतक्यावरच थांबणार नाहीयेत, तर आता त्यांनी स्वतःच्या पत्नीला देखील शिक्षित करण्याचा निर्धार केला आहे. गजानन फक्त दहावीची परीक्षाच उत्तीर्ण नाही झालेत, तर आयुष्याने घेतलेली खडतर परीक्षाही त्यांनी उत्तीर्ण करून दाखवली आहे. गजानन गवईंच्या या प्रवासाला, त्यांच्या जिद्दीला साम टीव्हीचा कडक सलाम. Bureau report, Saam TV news, Akola.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.